सगळा उसाचा रस आहे.
हा उसाचा रस आहे.
तर मंडळी बघू शकता केवढ्या मोठ्या प्रमाणात उसाचा रस काढला जातो त्या फायबर मधून. त्या एक कन्व्हेअर बेल्ट आहे, त्याच्या साहाय्याने ते वरती नेलं जात आहे, बॉयलर पर्यंत घेऊन जात आहे.
बॉयलरला नेलं जातं.
ओके,
ते पॉवर हाऊस मध्ये वीज तयार करतो. ती वीज संपूर्ण जे कारखान्याचे जे सगळे युनिट्स आहेत, मशिनरी आहेत, यासाठी वापर करतो,
अच्छा, अरे जबर, म्हणजे हे खत म्हणून वापरू शकतो आपण.
वापरू शकतो.
हा,
प्रेसमेंट म्हणायचे याला.
मंडळी बघू शकता ही अजून आपल्या घरात जी साखर वापरतो, घरातली साखर आता या हॉपर वरनं पुढे पुढे सरकत चाललेली आहे.
ती ही आपण
मंडळी बघू शकता नंतर हे कन्व्हेअर बेल्ट वरनं. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मंडळी तुम्ही माझ्या हातात बघू शकता आज आहे ऊस, कारण आजचा व्हिडिओ हा याच्यावरच आधारित असणार आहे. कारण मी आज तुम्हाला दाखवणार आहे ऊसापासून sakhar kashi bante. कारण मंडळी असं कोणतंच घर नसेल ज्या घरामध्ये साखरेचा वापर केला जात नाही. तर मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये तेच दाखवणार आहे आणि त्यासाठी मी आलेलो आहे कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यातील हरळी गावाजवळ असलेल्या अप्पासाहेब नलावडे सहकारी साखर कारखान्यात. आणि मंडळी ऊसाचा जो चोथा उरतो तो सुद्धा कशा कशासाठी वापरला जातो ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ जरा पण स्किप करू नका, खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होणार आहे. तर चला जाऊया आपण साखर कारखान्यात आणि बघूया ऊसापासून साखर कशी बनवतात. चला तर मंडळी माझ्यासोबत आहेत महादेव सर, हे चीफ इंजिनियर आहेत या साखर कारखान्याचे, आणि हे आहेत विश्वजित सर, हे असिस्टंट चीफ इंजिनियर आहेत. तर आता सर आणि हे दोन्ही सर आपल्याला दाखवणार आहे साखरेचं कसं प्रोडक्शन होते from the scratch A to Z. आपण या साखर कारखान्यात बघणार आहोत कशी साखर बनते ऊसापासून. तर चला सर आम्हाला दाखवा पहिली Process काय असते ती.
पहिली Process म्हणजे पहिल्यांदा ऊस येतो शेतातून, शेतकऱ्यांचा ऊस कुठून येतो या यार्डमध्ये.
हा, ओके
या यार्डमध्ये आल्यानंतर ट्रॅक्टर असेल, ट्रक असेल, बैलगाडी असेल, त्याच्या साहाय्याने ऊस येतो.
ओके,
तो ऊस पहिल्यांदा इथं वजन केला जातो. काटे आहेत, वेब्रिज आहेत, ह्या वेब्रिज आहेत, दोन वेब्रिज आहेत, याला वेब्रिज म्हणतो, वजन काटे.
अच्छा हे आहेत का ते? ओके, अच्छा
इथं ऊस वजन केला जातो सुरुवातीला.
ओके. जर आपण जरा जवळ जाऊन बघूया का ते?
बघूया बघूया.
अच्छा, हा वजन काटाच आहे का पूर्ण?
हा वजन काटा.
अरे बापरे, केवढा मोठा वजन काटा आहे बघा. पूर्ण ट्रॅक्टरच्या ट्रॅक्टर एकाच वेळी वजन केलं जातं. मग याच्यानंतर आपलं ऊसाचं कसं सर कळणार की किती किलो?
हा, पहिल्यांदा नाही, आता इथं पहिल्यांदा सगळं वाहनासगळं वजन होतं संपूर्ण.
अच्छा.
हा ऊस परत आत घेतला जातो अनलोडिंगसाठी.
अच्छा, अनलोडिंगसाठी.
अनलोडिंग, त्यानंतर अनलोडिंग झाल्यानंतर हा परत रिटर्न येतो.
ओके ओके.
त्यावेळी परत एमटी याचं रिकाम्या वाहनाचं वजन घेतं आणि भरलेल्या वाहनाचं वजन करून ती स्लिप मायनस करून स्लिप त्या ट्रॅक्टर ड्रायव्हरच्याकडे देते.
अच्छा, ते मायनस करून मग एक्झॅक्ट आपल्याला ऊसाचं वजन वजन कळतं,
तिथून पण ऊसाचं निव्वळ ऊसाचं वजन इथं पावतीवर येतं.
केलं जातं. ओके ओके, चला आता आपण जाऊया दुसऱ्या प्रोसेसकडे. ते अनलोड कसं करतात ते पण एक बघण्यात मजा आहे. चला या. सर ही काय प्रोसिजर आहे आता?
ही आता केन अनलोडर आहे यावरती, त्याला क्रेन म्हणतो.
अच्छा, ओके.
जो वजन आलेला ऊस ट्रॅक्टरच्या, हा हा काय करतो आपण, ज्या ऊस वजन येतो त्यावेळी इथं लागलेला असतो क्रेनच्या खाली.
पूर्ण ट्रॅक्टरच्या ट्रॅक्टर खाली अनलोड. ओके,
तो क्रेनच्या सहाय्यानं ऊस टोटल बिंडा उचलला जातो आणि टेबलवरती ठेवला जातो.
व्हेरी नाईस. म्हणजे एकाच वेळी पूर्ण एक ट्रॅक्टर पूर्ण अनलोड होऊन जातो.
हा, एक नाही, त्याला वेगवेगळे असे म्हणजे 4 टनाचे 5 टनाचे भारे असतात, एक 2 भारे असतात.
अच्छा, ओके,
ते भारे आपण टेबलवरती ठेवतो, फिडिंग टेबल म्हणतो. 2 फिडिंग टेबल आहेत, त्या फिडिंग टेबलवरती क्रेनच्या सहाय्यानं ऊस उचलला जातो.
Very nice. म्हणजे जेव्हा जुन्या काळी माणसं लागायची ते आता तेवढं नाही, एकदम पटकन 2 मिनिटात.
नाही नाही, आता क्रेन आहेत आपल्याकडे. केन अनलोडिंग म्हणजे ऊस अनलोडिंग करतो तो.
Very nice. आता आपण पुढची प्रोसेस बघूया काय सर दाखवतात आपल्याला.
हे केन कॅरियर आहे, ज्याला मराठीत आपण गव्हाणी म्हणतो.
ओके, अच्छा,
केन कॅरियर आहे हा. केन का आता ऊस अनलोडिंग करतो म्हणजे क्रेनच्या सहाय्यानं ऊस टेबलवर ठेवतो, टेबलवरनं फिडिंग केन कॅरियर मध्ये करतो.
बरोबर. अच्छा
आणि केन कॅरियर काय होतं की केन कॅरियर सहाय्यानं पुढे जातं, जिथं हा पुढे पुढे ऊस आपण कटिंगसाठी नेतो.
अच्छा, हे पुढे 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 जाणार आहे.
म्हणजे केन प्रिपरेशन डिव्हायसेस म्हणजे वेगवेगळे चॉपर आहे, लेवलर आहे, फायबरायझर आहे.
अच्छा, हे ओके.
इथं ऊसाचा बारीक केला जातो, ऊस बारीक केला जातो.
अच्छा, म्हणजे या प्रोसेस मध्ये ऊसाचा रस काढला जात नाही, पहिलं बारीक होणार.
नाही नाही नाही, फक्त फक्त कटिंग प्रोसेस इथं होती.
अच्छा,
केन प्रिपरेशन डिव्हायसेस म्हणतो त्याला.
ओके
आपल्याकडे चॉपर आहे, 2 चॉपर आहेत, लेवलर आहे.
ओके.
लेवलर नंतर फायबरायझर आहे. फायबरायझर मध्ये फक्त बुक्का करतोय, म्हणजे फायबर प्रेस करतोय ऊस. ते तुम्हाला मी व्हिडिओ शूटिंग मध्ये दाखवतो.
अच्छा, तर म्हणजे इथे बघू शकता ही कटिंगची मशीन आहे.
हा, इथं
पूर्णपणे ऊस कटिंग केला जातो इथे. तर आता आपण पुढे जाणार आहोत, तुम्हाला पुढे अजून काय इंटरेस्टिंग बघायला मिळतं मी दाखवतो तुम्हाला. चला बघा, इथे ऊसाचा पूर्ण फायबरायझर झालेला आहे. 3 लेवल मध्ये केले जातं, त्याचं कटिंग केलं जातं, लेवल केलं जातं आणि हे फायबरायझर आहे. ह्याच्यातून अजून रस काढलेला नाहीये. आता ही रस काढायला चाललेला, पूर्ण बारीक असा चोथा केलेला आहे त्याचा. तर चला आपण बघूया पुढची प्रोसेस काय आहे.
सर, आता जे फायबर झालेले आहेत बारीक बारीक, आता त्याचं काय होणार आहे?
हा, बारीक. आता काय होतं, केन फायबर जो आहे तो कॅरियरच्या साहाय्यानं मिल मध्ये येतो.
हा, अच्छा, हे अच्छा
आता आपल्याकडे 5 मिल आहेत जिथं ते केन फायबर क्रश केला जातो.
अच्छा, म्हणजे ऊसाचा रस पूर्ण काढणार त्यातला.
हा, तर काढणार त्यातून रोलर असतात, त्यामधनं ते क्रश केला जातो ऊस.
ओके,
ऊस क्रश केल्यानंतर खाली ड्रेनेज होतं, ज्यूस ड्रेनेज होतो.
अच्छा, ओके, बरोबर आहे.
आणि जो ड्रेनेज ऊस आहे तो पंपाच्या सहाय्यानं रोटरी स्क्रीन म्हणून आहे, त्या रोटरी स्क्रीन मध्ये जातो, तिथं फिल्ट्रेशन होतं आणि प्युअर ज्यूस पंपाच्या सहाय्यानं प्रोसेसिंगला जातो.
हा, अच्छा, ओके ओके. तर चला मंडळी, आता बघूया आपण ऍक्च्युअल प्रोसेस मध्ये. सरांनी सांगितलेली आहे आपल्याला, पण आता ऍक्च्युअल आपण बघूया. या सर, आता हे काय आहे जरा सांगा मला.
हे आता मिल्स आहेत आपल्या.
हा,
आता जे केन फायबर मगाशी बोललो, जसा केन फायबर येईल म्हणजे ऊस येईल, तसा mill, number of mills, 5 number of mills आहेत, त्यामध्ये ऊस क्रश केला जातो.
ओके, बरोबर, ओके, अच्छा,
म्हणजे केन फायबर आहे ते क्रश केलं जातं आणि ज्यूस ड्रेनेज खाली होतं ज्यूस ट्रे मध्ये.
मग आता अच्छा, म्हणजे हे पूर्णपणे आता हे ऊसाचे जे फायबर आहे ते क्रश केलेले आहेत आणि हा सगळा ऊसाचा रस आहे.
हा, क्रश केले जातात. हा ऊसाचा रस आहे.
तर मंडळी बघू शकता केवढ्या मोठ्या प्रमाणात ऊसाचा रस काढला जातो त्या फायबर मधून. आणि इथे बघा ना, मशिनरी बघा केवढ्या एवढ्या मोठ्या आहेत.
या मिल्स म्हणतो आपण, 5 मिल्स वेगवेगळ्या साईजच्या, त्या 30 60च्या आहेत, 36 72ची पहिली मिल आहे आणि नंतरच्या 4 मिल आपले 30 60च्या आहेत.
अच्छा, वेगवेगळ्या साईजचे. ओके, बघा ऊसाच्या रसाचा नुसता धबधबा आहे. आता आपण जाणार आहोत पुढच्या प्रोसेसला. हा एकदम रॉ ऊसाचा रस आहे. आता तो फिल्टर कसा होता तो आपण बघूया. या.
मिल मधनं जो क्रश झालेला रस आहे, ऊसाचा रस, तो पंपाच्या साहाय्याने रोटरी स्क्रीन म्हणून आहे इथं, त्याला फिल्ट्रेशन सिस्टीम म्हणतो आपण.
हा, बरोबर बरोबर. अच्छा, तिकडे जात.
ते तिथं काय फिल्टर केला जातो, तिथं फिल्टर केला जातो.
ओके, तिथे काय केलं जातं? ओके,
तो फिल्टर केला रोटरी स्क्रीन म्हणून आहे आपल्याकडं, त्या रोटरी स्क्रीन मध्ये फिल्टर होतो.
अच्छा
तो फिल्टर काय होतो, टाकी देतो, टाकी त्या पंपाच्या साहाय्याने प्रोसेसिंगला जातो.
अच्छा, म्हणजे जो प्युअर ऊसाचा रस आहे तो साखर बनवण्यासाठी पुढे पुढे प्रोसेसला जातो.
हा, पुढच्या प्रोसेसिंग जातो.
तो मित्रांनो, आता आपण जाणार आहोत पुढच्या प्रोसेसला. चला सर, हे काय जरा सांगता का?
हे आता मिल आहे. आता आपण मिल मध्ये ऊस क्रश केला मगाशी सांगितल्याप्रमाणे, ज्यूस ड्रेन झाला ज्यूस ट्रे मध्ये, आणि राहिलेलं जे ऊसाचं चिपाड त्याला बगॅस म्हणतो.
बरोबर आहे. ओके, अच्छा, ओके.
तो बगॅस आपण काय करतो, इंधन म्हणून या बगॅस इलिव्हेटरच्या साहाय्यानं बॉयलरला इंधन म्हणून वापर करतो.
तर मंडळी इथे बघू शकता, जर ऊसाचा रस काढल्यानंतर जो चिपाड म्हणतात किंवा जो काय वेस्टेज राहिलेला आहे ते पूर्ण बघ्यात, येस, ते सुद्धा वापरलं जातं.
बगॅस, हा बगॅस म्हणतो त्याला.
म्हणजे कुठल्याही गोष्टीचा वेस्टेज म्हणजे वापर पूर्णपणे केला जातो सगळ्या गोष्टींचा.
याचा इंधन म्हणून बॉयलरसाठी वापर केला जातो,
Very nice. हे बघा, हे इथे सुद्धा एक कन्व्हेअर बेल्ट आहे, त्याच्या साहाय्याने ते वरती नेलं जात आहे, बॉयलर पर्यंत घेऊन जात आहे.
बॉयलरला नेलं जातं.
आता आपण जाणार आहोत पुढच्या प्रोसेस कडे.
तर सर, हे याच्याबद्दल जरा सांगा, हे काय आहे?
हे बॉयलर आहेत आपल्याकडं. इथं वॉटर टू बॉयलर असतात.
ओके. जे आता ते ऊसाचा जो चिपाड उरलेला आहे.
हा हा आता हे बॉयलर आहेत, तीन बॉयलर आहेत आपल्याकडं.
ओके,
एक 20 टनाचे दोन बॉयलर आणि 30-35 टनाचा एक बॉयलर आहे. म्हणजे स्टीम जनरेशन कपॅसिटी त्या बॉयलरची.
बरोबर आहे. अच्छा, मग याचा काय वापर असतो जरा सांगा.
इथं आता फक्त हे बॉयलर आहेत.
हा,
या बॉयलरमध्ये वॉटर टू बॉयलर आहेत. म्हणजे हे काय होतं, इंधन म्हणून घेतो जाळण्यासाठी गॅस, त्याची वाफ म्हणजे हे होतं, स्टीम तयार होते, पाण्यापासून स्टीम तयार होते.
बरोबर आहे, बरोबर
ती स्टीम आम्ही वीज निर्मिती म्हणून वापरतो.
वापरतात.
त्याच्यापासून वीज निर्मिती करतो टर्बाईनला. तिथं पॉवर हाऊस आहे, ते तुम्हाला पुढच्या क्षेत्रात दाखवतो पुढच्या टायमिंगमध्ये.
अच्छा,
तिथे पॉवर हाऊस मध्ये वीज तयार करतो.
ओके,
ती वीज संपूर्ण जे कारखान्याचे जे सगळे युनिट्स आहेत, मशिनरी आहेत, त्यासाठी वापर करतो.
अच्छा, अरे जबरदस्त. आणि
आणि राहिलेली स्टीम जी आहे त्या टर्बाईन मधून निघणारी वीज यंत्रामधून, ती प्रोसेसिंग साठी वापरतो. म्हणजे रस गरम करण्याकरता, इव्हॅपोरेशन करण्याकरता, साखर निर्मिती
अच्छा, म्हणजे ऊस निर्मितीसाठी, सॉरी, साखर निर्मितीसाठी. ओके, तर म्हणजे बघू शकता किती छान इथे यंत्रणा वापरलेली आहे. पूर्णपणे जी काही जी स्टीम आहे ती पूर्ण जी sakhar karkhana चालतोय तो याच्यावर चालतोय आणि जी साखर निर्मिती सुद्धा होणार आहे ती सुद्धा इथूनच होणार आहे. तर चला आपण बघूया, आता पुढच्या प्रोसेसला जाऊया. चला तर मंडळी, त्या बॉयलरद्वारे जी स्टीम निर्मिती होते हे बघा, या पाईपाद्वारे इकडे आणली जाते.
टर्बाईन मध्ये.
हा, या टर्बाईन मध्ये आणली जाते आणि इथे हे बघा, इथे इलेक्ट्रिसिटी जनरेट केली जाते पूर्ण कारखाना चालवण्यासाठी. तर बघा, एक चांगली व्यवस्था इथे वापरली जाते.
हे मिल ऑटोमेशन कंट्रोल रूम आहे.
अच्छा,
जिथं मगाशी बोललो की जिथं ऊस क्रश केला जातो आणि ड्रेनेज केला जातो, त्याचे जे पॅरामीटर्स असतात ते कंट्रोलिंग त्या पूर्ण डीसी इथं रूम आहे.
बरोबर आहे.
इथं सगळ्या कॉम्प्युटराईज द्वारे कंट्रोलिंग केलं जातं.
अच्छा, म्हणजे पूर्ण जे काय ओव्हरऑल जिकडे ज्या मशिनरी चालू होते इथे
हा, ज्याचे स्पीड असतील, जे लोड असतील, त्याचे सगळे कंट्रोलिंग इथं होतं, इथून केलं जातं.
ते सगळे इथे कंट्रोल केले. तर म्हणजे इथे बघू शकता.
इथून शिफ्ट इंजिनियर जो असेल शिफ्ट मधला, तो कंट्रोलिंग पॅरामीटर इथं करतो.
Very nice. तर मंडळी, याच्या पुढची जी प्रोसेस आहे प्रोडक्शनची, शिंगटे साहेब आम्हाला दाखवणार आहेत, डेप्युटी चीफ केमिस्ट आहेत. सर, आता आम्हाला दाखवा पुढे काय प्रोसेस असते ती.
ठीक आहे, दाखवतो या.
हा सर, ते काय आहे?
ज्यूस, तिकडचा रस, उसाचा रस, उसाचा रस इथं आला.
जो उसाचा रस सगळा इकडे जमा केला जातो.
हा, इथं आला उसाचा रस.
हो. तर सर, आता उसाचा जो रस होता त्याची पुढची प्रोसेस काय होते?
ती प्रोसेस त्याला इथं रस आला असतोय टेम्परेचर येऊन आणि इथं सल्फेटेशन प्रोसेस होती.
हा, बरोबर आहे. अच्छा,
इथं सल्फर आणि लाईम हे दोन्ही लावून त्याचा pH 7.0 neutral करायचं, न्यूट्रल केला जातो इथं.
आणि लाईम, ओके, न्यूट्रल केला जातो. ओके,
न्यूट्रल केल्यानंतर परत ह्याला 105 डिग्री सेंटीग्रेड परत तापवायचा रस, गरम केला जातोय हीटरमध्ये, ज्यूस हीटरमध्ये.
ओके. परत गरम केला जातं हीटर. ओके.
त्यानंतर तो क्लॅरिफायला जातो इथं,
अच्छा, म्हणजे तिथे क्लॅरिफिकेशनला जातो.
क्लॅरिफिकेशन जातो इथं.
ओके.
हा, तिथं आल्यानंतर मड सेटलिंग होते. तिथं आमचं डोसिंगवर आहे, घाण आहे, हा तळाला खाली बसते आणि त्याच्यावरून आलेला हा रस असा असतो.
ओके, म्हणजे जी काही घाण असेल ऊसाच्या रसातली ती खाली बसते. ओके.
हा
अच्छा, म्हणजे या प्रोसेसमध्ये आपल्याला हा प्युअर ऊसाचा रस.
किलो ज्यूस हा साखर बनवायला योग्य असा आहे.
तर मंडळी बघू शकता, ही महत्वाची प्रोसेस आहे. इथे जे काय लाईम आणि सल्फरचं जे काय रिएक्शन होणार आहे त्याच्यानंतर आपल्याला हा प्युअर ऊसाचा रस मिळणार आहे, ज्याच्यापासून आपण साखर बनवणार आहोत. आणि जी काय वेस्टेज आहे ती खाली राहते, ती पण मी तुम्हाला दाखवतो. या.
क्लॅरिफायर मध्ये
ओके, तर जर ह्याच्याबद्दल सांगा, हे काय आहे?
हे आता मड फिल्टर आहे,
ही मड फिल्टर,
ओके.
जे क्लॅरिफायर मध्ये जे सेटलिंग असतं मड उसाचा रस, हा
अच्छा, म्हणजे जो ऊसाचा रस प्युरिफाय झालेला आहे त्याच्यानंतरची जी वेस्टेज आहे ती ही आहे का?
हा
आणि बघा म्हणजे इथे बघू शकता केवढ्या मोठ्या प्रमाणात ती वेस्टेज आहे.
प्रेस मड
मड, ही मड आहे, तो मड ज्यूस असतो.
अच्छा.
हा मड ज्यूस क्लॅरिफायर म्हणून असतो, व्हॅक्युम फिल्टर आहे.
ओके.
तिथं व्हॅक्युमच्या सहाय्याने काय केलं जातं, रस जो हा त्या मडमध्ये अजून काही प्रमाणात रस असतो, तो रस खेचून घेतो व्हॅक्युमच्या सहाय्यानं आणि तो
हा. ओके. व्हेरी नाईस.
आणि बाकीचं ते भरतो
परत फिल्टर झालेला रस आहे तो परत प्रोसेसिंगसाठी घेतो.
बरोबर.
आणि जे मड आहे त्याला प्रेसमड म्हणतो, ते आपण बाहेर खत म्हणून शेतात ऍग्रिकल्चरला वापरतात,
तो शेतात जातोय, शेतामध्ये जातोय.
अच्छा, म्हणजे हे खत म्हणून वापरू शकतो आपण.
वापरू शकतो.
हा
प्रेसमड म्हणायचे याला.
हो, ठीक आहे.
प्रेस मड माहिती त्याला.
आता आपण जाऊया पुढच्या प्रोसेस कडे. तर चला मंडळी. तर मंडळी, जो प्युअर ऊसाचा रस आहे तो बघा त्या टँक मध्ये स्टोअर केला जातो.
हा करतो करतो.
आणि इथे सगळे हे जे काय आहे हे इथे इव्हॅपोरेट होतो, म्हणजे बाष्पीभवन होतं.
किती टेम्परेचर आहे? हेअरस्टाईल किती टेम्परेचर आहे?
ऊसाच्या रसामध्ये जे काय पाणी असेल ते प्रत्येक स्टोरेज आहे त्याच्यामध्ये आटवलं जातं आणि एक सर्टन टेम्परेचरला आणलं जातं, जेणेकरून जी काही म्हणजे काय हार्ड साखर जी आपल्याला मिळते, तिचं
काय मिळते 4 दिवस का? ॲडव्हान्स ॲडव्हान्स साहेबाला सांग, साहेबाला भेट, ॲडव्हान्स देणार घेऊन जा. नाही ते देतो, चिठ्ठी देतात सांगितले. जा जा पटकन.
तार झाले, रसाची तार, त्याला ब्रिक्स म्हणतो आपण.
तार मिळते, ती आपल्याला बघायला ब्रिक्स म्हणतात इंजिनिअरिंग भाषेमध्ये. तर ती आता आपण बघणार आहोत. हे बघा, इथून थोडी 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 करत त्याच्यामधलं जे काय पाणी असेल ते पूर्णपणे इव्हॉपरेट केलं जातं.
हा
आता आपण पुढची प्रोसेस बघूया.
60 डिग्रीचा ब्रिक्स चालला असतोय.
पॅनवर दाखव, पॅन आणि सेंट्रीफ्युगल दाखव.
काय
तर मंडळी आता पुढची प्रोसेस बघूया. शिंके सर सांगा जरा, हे काय आता याच्यातनं काय येणार आहे?
आता खाली सिरप भेटला.
हा.
सिरप भेटल्यानंतर आम्ही इथं पहिला सीड घेतोय, फुटिंग.
ओके.
2 पॅनचं फुटिंग घेतोय, म्हणजे सीड वगैरे घेऊन ड्राय सीड घेऊन ते वॉश करून त्याला आम्ही 2 पॅनचं सीड घेतोय. एक पॅन इथं घेतोय, एक पॅन विशीला किंवा पॅन टू पॅन करतोय.
ओके.
त्यानंतर ही एक सिंगल पॅन आहे हा.
हा.
हे आता फायनल प्रोडक्ट जे आपण हा AMS आपण जे यूज करतोय खायला ती साखर ही.
ओके, फायनल प्रोडक्ट आहे. दाखवा जरा सगळं काय येतं बघूया.
मंडळी बघू शकता, ही अजून आपल्या घरात जी साखर वापरतो तीच आहे ही, पण ही थोडीशी अजून रॉ आहे, अजून फायनल प्रोडक्ट नाही झालेली आहे.
ती ही सेंट्रिफ्युगल मशीन, सेंट्रिफ्युगल मशीन जाऊन सेंट्रिफ्युगल होणार आणि मग त्याला वॉश होऊन फायनल साखर ती खाली तुम्हाला दिसेल बघायला मशीनमध्ये ही साखर.
ओके ओके. तर ही ऑलमोस्ट आपली घरात जो साखर वापरतो आपण ती फायनल होत आलेली आहे बघा, पण हिचा थोडासा कलर वेगळा आहे.
आता बघा हे दाखवा,
आपण आता व्हाईट साखर आपली बघूया जी आपण रेग्युलर घरात वापरतो ती. चला मंडळी बघू शकता, ही फायनल आपली आता साखर याच्यातनं तयार होणार आहे.
चला
जी वरती आपण बघितलेली जी क्रिस्टल मध्ये होती ब्राऊन कलर मध्ये, ती इथे खाली आणली जाते आणि त्याच्यामधलं जे काही मोलॅसिस असतं ते वेगळं केलं जातं आणि इथे पाणी पण सोडलं जातं आणि एका सेट RPM वर हे पूर्णपणे एवढं फास्ट फिरवलं जातं, 1100 RPM वर फिरवलं जातं आणि त्याच्यामधलं जे काही मोलॅसिस असतं ते सेपरेट होतं आणि जी आपण घरात वापरतो जी साखर आहे ती फायनल प्रोडक्ट आपल्याला मिळते.
ही पडाली साखर, पडली बघा साखर. 1100 RPM.
आता मी तुम्हाला दाखवतो ती प्रोसेस कशी असते.
ही सेंट्रिफ्युगल मशीन आहे.
हे 3-3 मिनिटाला जी ब्राऊन कलरची साखर असते ती इथे या मशीन मध्ये पडत असते खाली. आता बघा येईल थोड्या वेळात.
साखर आली बा वरती, आता ब्लॅक साखर आली बा वरती आली साखर,
तर मंडळी बघू शकता आता ब्लॅक कलरची साखर आलेली आहे आणि हे पाण्याने वॉश केली जाते सेट टेम्परेचरला आणि 1100 RPM ला फिरवली जाते
पांढरी झाली बघा. Light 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 light. हा
आणि याच्यातलं मोलॅसिस वेगळं होणार आहे आणि साखर आपल्याला मिळणार आहे. तर मंडळी इथे बघू शकता आपल्या ही घरातली साखर आता या हॉपर वरनं पुढे पुढे सरकत चाललेली आहे.
हॉपर
सर आता हे काय पुढे पुढची प्रोसेस जरा सांगा, फायनल प्रोसेस.
हे ह्याचं टेम्परेचर असतं, तिथं कोल्ड एअर ब्लोअर आहे, टेम्परेचर कमी होते,
हा ओके, म्हणजे हे थोडीशी थंड करायला ठेवली आहे.
थंड होते. हा थंड होते. इथं कोल्ड एअर ब्लोअर आहे बघा, त्यामुळे थंड होते.
ओके, अच्छा
थंड झाल्यानंतर वरती एलिव्हेटर थ्रू ग्रेडरमध्ये जाते.
अच्छा, ग्रेडर आहे.
ग्रेडर आहे, तिथं ग्रेडेशन होते साखरेचं.
तिथे काय प्रोसेस होते?
तीन प्रकारचे साखर सेपरेट, तीन प्रकारची साखर असते तिथं, S1, S2 आणि M.
अच्छा, ग्रेडेशन म्हणजे सेपरेट केली जाते. ओके Okay, म्हणजे तीन टाइप मध्ये विभागली जाते.
हा तीन टाईप. S2 बारीक असते, ते मोठी S1 30 आणि त्याच्या M30 असते ती मोठी असते.
ओके okay ओके,
असं तीन प्रकारची साखर तुम्हाला ते बघायला मिळेल.
अच्छा.
आणि हे सायलो आहे ते तीन
आणि हे स्टोरेज पण आहे का हे?
स्टोरेज वेगवेगळ्या साखर स्टोरेज आहे, S1, S2 आणि M.
Okay, very nice, very good.
त्याप्रमाणे तिथं खाली बॅगिंग चालू असते, दाखवतो तुम्हाला.
ओके, चला आता आपण बघूया बॅगिंग कशी, जे काय सप्लायर आहे त्यांच्याकडे कशी पोहोचवली जाते ते पण मी तुम्हाला दाखवतो.
हा
चला मंडळी, मी पॅकेजिंगची सुद्धा तुम्हाला सिस्टीम दाखवतो. इथे बघा, एक सेट त्यांचं वजन आहे 50 किलो सेट झाल्यावर ऑटोमॅटिक साखर आहे बघा या प्लास्टिकच्या बॅगांमध्ये स्टोअर केली जाते आणि बघा इथे कन्व्हेअर बेल्ट वरनं पुढे पुढे पाठवली जाते.
50 किलो.
आणि इथे बघा स्टिचिंगची व्यवस्था आहे.
आणि प्रॉपर स्टिचिंग केली जाते. ते बघू शकता तुम्ही, इथे बघा स्टिचिंग करतायत. आणि मंडळी बघू शकता नंतर हे कन्व्हेअर बेल्ट वरनं गोडाऊनला जाते. जसं डिमांड येणार तसं तसं सप्लाय केलं जाणार.
सेल होणार.
तर मंडळी मी तुम्हाला साखर कारखान्यात sakhar kashi bante हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि ऊसाचा रस काढून जो उरलेला चोथा आहे त्याच्यापासून मी तुम्हाला दाखवलं की इलेक्ट्रिसिटी कशी जनरेट केली जाते, ती पूर्ण कारखान्याला वापरली जाते. प्लस एक गोष्ट आहे जी खत म्हणून सुद्धा वापरली जाते आणि जे मोलॅसिस असतं त्याच्यापासून तुम्ही स्पिरिट हॉस्पिटलमध्ये जे वापरतात ते सुद्धा बनवतात. आणि आता सध्या बघितलं असेल गाड्यांमध्ये इथेनॉल, त्या गोष्टी सुद्धा इथे मोलॅसिस म्हणून वापरलं जातं. तर मंडळी ऊसाचा पूर्णपणे वापर केला जातो, कुठल्याही प्रकारचं वेस्टेज होत नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी आता जेव्हा कारखान्यात गेलेलो एवढं टेम्परेचर होतं ना, हाय जवळजवळ 40 ते 50-60 डिग्रीपर्यंत टेम्परेचर होतं. प्लस एवढी धूळ उडते अंगावर, बघितलं असं एवढं डेसिबलमध्ये आवाज असतो. जे वर्कर्स आहेत, जे इंजिनियर्स आहेत त्यांना एकदा सल्यूट आहे, कारण ही म्हणजे एकदम सोपी गोष्ट नाही आहे, खूप जिगरीचं काम आहे. एवढ्या टेम्परेचरवर काम करणं म्हणजे खायची गोष्ट नाही आहे. तर मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि एक छानशी कमेंट द्या या व्हिडिओला, कारण जी मेहनत तुम्ही बघितली असेल कारखान्यात तुमच्या घरापर्यंत जी साखर येते बनवण्यासाठी जी लागते त्या कामगारांसाठी एक छान कमेंट होऊन जाऊ दे. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.